लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विट्यात मुख्य चौकात अपघात. विट्याच्या मुख्य चौकात भर दुपारी अपघात झाल्याने बघ्यांची मोठी गर्दी उसळली. हा अपघात एवढा भीषण होता की अक्षरश बघणारे हळहळ व्यक्त करत होते. मिळालेल्या माहितीत हा अपघात विट्यातील गाव भागातील शितोळे गल्लीतील राहणाऱ्या प्रमिला तांबे नावाच्या महिलेचा झाला असल्याचे समजले. अपघात करणाऱ्या डंपर चालकाला तेथील नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिली आहे.